शेतकरी कामगार पक्षाचे नेते प्रभुदास भोईर यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यानंतर भारतीय जनता पार्टीकडून विविध ठिकाणी त्यांचा सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात येत आहे. यावेळी कळंबोली येथील देविदास खेडकर, वंजारी सेवा संघ अध्यक्ष, कोकण विभाग व रायगड जिल्हा भावी भारतीय जनता पक्ष यांच्याकडून प्रभुदास भोईर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी देविदास खेडकर यांनी प्रभुदास भोईर व विजय भोईर यांचे आभार मानले. तसेच पुढील पक्ष वाढीसाठी मी नक्कीच प्रयत्न करेन, असे आश्वासन प्रभुदास भोईर यांनी दिले.
म्हणजे अलीकडेच भारतीय जनता पार्टीमध्ये विविध पक्षाचे नेते लोक पक्षप्रवेश करत आहेत. आज प्रभुदास भोईर यांनी 1,500पेक्षा जास्त नागरिकांना, कार्यकर्त्यांना घेऊन भाजपमध्ये प्रवेश केला, त्यांचा कशा आभार मानतात?
आज सर्वप्रथम क्षेत्राच्या सर्व नागरिकांना देविदास खेडकर व रायगड वंजारी सेवा संघातर्फे माझ्याकडून व भाजपकडून सर्वांना शुभेच्छा. आता तुमचा प्रश्न आहे की प्रभू अण्णा भाजपमध्ये आल्यानंतर त्यांना कशा शुभेच्छा द्या. प्रभू अण्णा आल्यामुळे कळंबोलीत जे काही थोडंफार इकडे कळंबोलीकडे भाजपचं वातावरण होतं आणि अण्णांनी जो प्रवेश केला आहे, कारण की ज्या आता सध्याला ज्या साईडला प्रवाह होतो त्या प्रवाहाच्या दिशेनेच आपण जायला पाहिजे. त्याच्यामुळं अण्णाचा लेट का होईना निर्णय योग्य दिशेने झाला आहे. त्याच्यामुळं अण्णा आल्यामुळे आता कळंबोली असो, रोडपाली असो, खिडकपाडा असो, कारण की पूर्ण भाजपमयच होणार आहे. कारण की अण्णाच्या पाठीमागे आपल्याला माहिती आहे, जी लोकांना माहीत नसलं अण्णा, पण मला माहिती आहे अण्णाला मी 25 वर्षापासून आमचे बाळासाहेबांना आम्ही त्यांच्याकडे गणपती असो, त्यांची आपले दत्त जयंती असो, त्याला प्रत्येक वर्षी जातो. आणि अण्णाची ताकद काय आहे ती मला चांगली माहीत आहे. अण्णा आल्यामुळे कळंबोली सर्व भाजपमय होईल आणि सर्व 12 ती 12, 12 आणि 4 16 सगळे भाजपचेच नगरसेवक असतील अशी मला वाटतं. आणि अण्णा आणि गुरुनाथ ठाकूर रोडपालीत पण थोडंफार होतं, इकडे तिकडे 19-20 होतं, त्याच्यामुळं आणि परत विजय शेठ पण त्यांच्या जोडीला असल्यामुळं काही रोडपालीमध्ये काही आता कोणाची काही होणार नाही. आणि सगळे प्रभाग आमचे परत आमच्या रणरागिणी मोठे ताई त्यांच्या पाठीशी असल्यामुळे भगिनी आमच्या.
काय सांगाल, त्यांना आज तुमचा सत्कार करण्यात आला आहे, कशा प्रकारे देवदास खेडकर यांना आभार?
तसं पाहायला गेलं तर आज आम्हाला मुकेश शेठचा, म्हणजे माजी खासदार रामशेठ ठाकूर यांचा आम्हाला आशीर्वाद घ्यायला जायचं होतं. पण आम्हाला का उशीर आणि बाळासाहेब पाटील हे सुद्धा जागेवर नसल्या म्हणून आम्हाला त्यांचा पहिला आशीर्वाद घ्यायला जाता आलं नाही. आणि बरेच 2 दिवसानंतर त्यांचा टाईम आम्हाला भेटणार आहे, तर नंतर आम्ही त्यांचा शुभेच्छा द्यायला त्यांना आम्ही जाणार आहोत. साहेब आम्हाला तुमच्या मार्गदर्शनाखाली वागणार आहेत आणि पुढचे.
त्या पद्धतीने आम्ही करणार. पण आज सर्व साहेब आणि आमचा त्यांनी बोलून स्वागत केलं, त्यांचा आभार मानतो आम्ही. आणि खरं सांगायचं म्हणजे आज आता आम्ही BJPमध्ये प्रवेश केला आहे, तर प्रत्येक BJPच्या कार्यकर्त्याला आम्हाला भेटणे का बाबा आम्ही तुमच्याजवळ आलेलो आहे आणि आपण एकच मुठीने काम करू आणि एक राहून आपण काम करू आणि संगत राहून कसं BJP पक्षाला कुठे
मोठी ताकद वाढलेली आहे आणि खेडकर साहेब म्हणाले की इथे सर्वचे सर्व नगरसेवक निवडून येतील, कसं तुमचं?
100%. आता काय शेवटी सगळ्याकडे तुम्ही बघता का BJP शिवाय दुसरा काही आहेच नाही, माहोल BJPचाच आहे. आणि आम्ही आता आमची पण ताकद आहेच सगळ्या जागेवर. आता एवढे मोठे नगरसेवक आले, पुन्हा सरकार आले, हे सगळे नामिक चेहरे आहेत कळंबोली विभागामध्ये. तर काय असं वाटत नाही आता की आम्हाला कुठली अडचण आहे. आमच्या वाटे तीन तीन आमदार असल्यानंतर आम्हाला काय एवढं सपोर्ट असल्यानंतर आम्ही कशाला काही चिंता करायचं? आम्हाला फक्त कामच करायचं आहे आणि ते जरूर आम्ही काम.